जतकरांसाठी मोठी बातमी. आता एम आर आय टेस्टसाठी दूर जाण्याची गरज नाही. आपल्या जत शहरात पहिल्यांदाच उपलब्ध आधुनिक एम आर आय सुविधा, तेही कमी दरात. अत्याधुनिक मशीनद्वारे तपासणी, जलद व विश्वासार्ह रिपोर्ट सेवा, अनुभवी डॉक्टर्स व तज्ज्ञ स्टाफ, अचूक निदान. आता एम आर आय होईल जतमध्येच, तुमच्या जवळ, तुमच्या शहरात. आमचा पत्ता श्री छत्रपती संभाजी महाराज चौक, जत. मोबाईल नंबर बहात्तर एकोणीस ब्याऐंशी ब्याऐंशी सत्तावीस.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
सेवा पंधरवडा माध्यमातून जनसामान्यांच्या समस्या सोडवा, राजेश पांडे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्त प्रत्येक कार्यकर्त्यांनी पोस्टरबाजी, केक, फटाके सारखे असंस्कृत प्रकार न करता सेवा पंधरवडा अभियानाअंतर्गत जनसामान्यांच्या समस्या सोडवून साजरा करण्याचा आदेश भाजपा प्रदेश सरचिटणीस राजेशदादा पांडे यांनी जेजुरी येथील पेशवाई भवन इथं आयोजित पक्ष कार्यकर्ता मार्गदर्शन मेळाव्यात दिले. याप्रसंगी पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, माजी जिल्हाध्यक्ष वासुदेव नाना काळे, जिल्हा अध्यक्ष शेखर वडणे, बाळासाहेब गावडे, माजी आमदार संजय जगताप, बाबा राजे जाधवराव, गंगाराम जगदाळे, आकाश कांबळे, कार्यशाळा नियोजक जेजुरी शहर मंडळ अध्यक्ष सचिन पेशव, मोर्चा जिल्हाध्यक्ष गजानन वाकसे, श्रीमती स्नेहलताई दगडे, वैभव सोलनकर, मयूर कांबळे, दिग्विजय काकडे तसेच पुणे जिल्हा ग्रामीण दक्षिणमधून सर्व नवनियुक्त जिल्हा पदाधिकारी व मंडल अध्यक्ष तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सेवा पंधरवडा अभियानाच्या विविध कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आले. जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये सेवा उपक्रमांचं वेळापत्रक निश्चित करण्याचे ठरले. कार्यक्रमाची जबाबदारी संबंधित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सोपवण्यात आली. अभियान यशस्वी करण्यासाठी संघटन पातळीवर समन्वय वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. कार्यशाळेला उपस्थित असणाऱ्यांचे आभार जिल्हा सरचिटणीस गंगाराम जगदाळे यांनी केले व सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली.
म्हणजे एकीकडे देशाचे कर्तृत्ववान पंतप्रधान, तर दोन ऑक्टोबरला या देशाला नव्हे तर जगाला एक खऱ्या अर्थानं म्हणजे भारत देशाची उंची आणि प्रतिमा स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने निर्माण केली असे महात्मा गांधी, अशा दोघांच्या पंधरा दिवसाचा जो कार्यक्रम आहे, जयंती, दोघा मोदीजींचा वाढदिवस आणि गांधी जयंती, याच्या पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये आपल्याला हे सगळे कार्यक्रम करायचे. म्हणजे एक वेळ अशी होती या देशात.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.